राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी आता जिल्हाधिकारी मैदानात उतरल्याचं चित्र आहे आणि शाळांना आणि शिक्षकांना कामांची वर्गवारी व आदेश देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ निर्देशित केलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. प्रतिनियुक्तीवरील शिक्षकांना तात्काळ कार्यमुक्त करा, जिल्हाधिकाऱ्यांचे विभाग प्रमुखांना आदेश. मागील दहा ते पंधरा वर्षापासून तहसील जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणुकीच्या संदर्भातील कामांसाठी प्रतिनियुक्त असलेल्या शिक्षकांचे मूळ काम दुर्लक्षित होऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर त्याचा दुष्परिणाम होत आहे. त्यामुळे प्रतिनियुक्तीवरील शिक्षकांना तात्काळ कार्यमुक्त करण्याचा आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी तहसील कार्यालयासह विभाग प्रमुखांना दिला आहे. स्वामी यांनी सर्व तहसीलदार शाखा प्रमुखांना काढलेल्या आदेशानुसार लोकसभा विधानसभा निवडणुकीव्यतिरिक्त कोणत्याही निवडणुकीसाठी व इतर संकलनाच्या कामकाजासाठी शिक्षकांची प्रतिनियुक्ती करण्यात येऊ नये. काही निकडीच्या प्रसंगी प्रतिनियुक्ती केल्यास फक्त ग्रामपंचायत व जिल्हा परिषद या संकलनास निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून निकाल होईपर्यंत प्रतिनियुक्ती करण्यात यावी. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी व निकाल जाहीर झाल्याच्या दिनांकानंतर कोणत्याही अधिकाऱ्यांनी शिक्षकांची प्रतिनियुक्ती केल्यास तसेच एकाच व्यक्तीची वारंवार प्रतिनियुक्ती केल्यास अथवा निकाल घोषित झाल्यानंतर प्रतिनियुक्तीवरून कार्यमुक्त न केल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तसेच सद्यस्थितीत प्रतिनियुक्तीवर असलेल्या सर्व शिक्षकांना तात्काळ कार्यमुक्त करण्यात यावे असेही जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशात म्हटले आहे. तर बावीस शिक्षक रुजू होण्याचा आदेश. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिलेल्या आदेशानुसार जिल्हा परिषदेच्या बावीस शिक्षकांना मूळ पदांवर रुजू होण्याचा आदेश जिपच्या शालेय शिक्षण विभागाने दिला आहे. त्यानुसार येत्या दोन दिवसात सर्व शिक्षक मूळ पदांवर रुजू होतील असेही शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. तर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी मागील अनेक दिवसांपासून जिल्हा परिषद शाळांसह खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी दशसूत्री कार्यक्रमाची अंमलबजावणी केली आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाला सोबत घेत जिल्हाभरात चाळीसपेक्षा अधिक कार्यक्रम त्यांनी घेतले आहेत.